नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. रंगपंचमी साजरी करा, पण जबाबदारीने. नांदुरा ठाणेदार विलासराव पाटील यांचे नागरिकांना आवाहन. नांदुरा ठाणेदार श्री विलास पाटील यांचे नागरिकांना आवाहन. रंगपंचमी हा आनंदाचा आणि रंगांचा सण आहे, तर जुम्माचा दिवस मुस्लिम समाजासाठी विशेष महत्त्वाचा आहे. यंदा हे दोन्ही दिवस एकाच वेळी आल्यामुळे समाजात सौहार्द कायम राहावा आणि शांतता राखली जावी, यासाठी नांदुरा पोलीस ठाण्याचे ठाणेदार विलासराव पाटील यांनी नागरिकांना जबाबदारीने आणि सुरक्षिततेसह रंगपंचमी साजरी करण्याचे आवाहन केले आहे. ठाणेदार विलासराव पाटील यांनी सांगितले की, रंगपंचमीचा आनंद घेणे महत्त्वाचे असले तरी कोणावरही जबरदस्तीने रंग टाकणे, सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तन करणे, वाहतुकीस अडथळा निर्माण करणे किंवा कुठलाही अनुचित प्रकार टाळावा. अशा कृत्यांवर कठोर कारवाई केली जाईल. तसेच काही रंगांमध्ये हानिकारक रसायने असतात, जी त्वचेसाठी आणि डोळ्यांसाठी घातक ठरू शकतात. त्यामुळे नागरिकांनी सुरक्षित रंगांचा वापर करावा आणि शांततेत सणाचा आनंद घ्यावा, असेही त्यांनी सांगितले. रंगपंचमी आणि जुम्मा एकाच दिवशी आल्याने कोणत्याही समाजाच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत, याची काळजी घ्यावी. सर्व नागरिकांनी सौहार्द आणि शांतता कायम ठेवून जबाबदारीने सण साजरे करावेत, असे आवाहन नांदुरा ठाणेदार विलास पाटील, पोलीस स्टेशन नांदुराने केले आहे.
नांदुरा शहरातील सर्व नागरिकांना आम्ही पोलीस निरीक्षक विलास पाटील, नांदुरा पोलीस स्टेशनतर्फे आवाहन करतो की आता आपल्या नांदुरा शहरामध्ये, नांदुरा तालुक्यामध्ये होळी, रमजान ईद, रंगपंचमी तसेच शिवजयंती असे महत्त्वाचे सण येत आहेत. या सण उत्सवामध्ये आपण शांततेने, आनंदाने, उत्साहाने ते सण साजरे करावे. कुठल्याही सोशल मीडियावर आक्षेपार्ह वर्तन, आक्षेपार्ह फोटो, व्हिडिओ व्हायरल करू नये. रंगपंचमी खेळताना, होळी खेळताना आक्षेपार्ह गाणे, आक्षेपार्ह हावभाव आपण करू नये. जो आपल्या ओळखीचा आहे त्या ओळखीच्या व्यक्तीवरच रंग वगैरे लावा. जो आपल्या ओळखीचा नाही, जो आपल्या परिचयाचा नाही, जो आपल्या धर्माचा नाही, त्याच्या अंगावर अपमान होईल या उद्देशाने रंग फेकू नये किंवा गाणे वगैरे वाजवू नये किंवा हावभाव करू नये. त्यांचा सुद्धा मान ठेवावा. आणि शिवजयंतीचे जे मिरवणूक असतील त्यामध्ये डीजेचा वापर करू नये. आणि जे काही आपण हे उडवत असतो तिथे ते मस्जिदवर गुलाल वगैरे उडणार नाही किंवा मस्जिदवर आपले वेगवेगळे कागद उडणार नाही याची दक्षता घ्यावी. कारण नमाज पठण चालू असतं रमजान महिन्यामध्ये, त्यामुळे इतर धर्मियांचा अपमान आपल्याकडून होणार नाही याची सर्वांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की सोशल मीडियाचा वापर करताना आपण शांततेने आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने करावा. इतर धर्माचा अपमान होणार नाही.
तसेच वाईट आक्षेपार्ह मेसेज आले तर आपण लगेच नांदुरा पोलीस स्टेशनला संपर्क करावा, जेणेकरून जी मेसेज व्हायरल करण्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. परंतु त्या मेसेजचा आपण गैरवापर करू नये याची सर्वांनी दक्षता घेण्यास आम्ही आवाहन करीत आहोत.